विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे शब्द समूहाबद्दल एक शब्द मी तुम्हाला सांगते की ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू, कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य, खूप पाऊस पडणे अतिवृष्टी, ज्याला मरण नाही असा अमर, पाऊस मुळीच न पडणे अवर्षण किंवा अनावृष्टी, ईश्वर आहे असा मानणारा अस्तिक आणि जो मानत नाही त्याला नास्तिक म्हणतात. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत आसेतू हिमाचल, स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ आणि कर्तव्य तत्परतेने पार पाडणारा कर्तव्य दक्ष, सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष, कविता करणारी कवयित्री आणि कविता करणारा कवी. त्यानंतर आपण बघू की कादंबरी लिहिणारा लेखक, कादंबरीकार आपण त्याला म्हणतो. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय कामधेनू, केलेले उपकार विसरणारा कृतघ्न आणि केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, हिंडून करायचा पहारा गस्त, गाणे गाणारा गायक, चित्रे काढणारा चित्रकार, पाण्यात राहणारे प्राणी जलचर, जादूचा खेळ करून दाखवणारा जादूगार, अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी, खूप दानधर्म करणारा दानशूर, दररोजचा ठरलेला कार्यक्रम दिनक्रम, खूप आयुष्य असलेला दीर्घायुषी, सतत काम करणारा दीर्घोद्योगी, दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, नाटक चित्रपटात काम करणारा नट किंवा अभिनेता, नाटक चित्रपटात काम करणारी नटी किंवा अभिनेत्री, नाटके लिहिणारा नाटककार, ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक आणि ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे नियतकालिक, लिहिता वाचता न येणारा निरक्षर, दुसऱ्यावर अवलंबून राह असणारा परावलंबी, दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी, पाहण्यासाठी आलेले लोक प्रेक्षक, मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई, पायी जाणारा किंवा चालणारा पादचारी, दर पंढ पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे पाक्षिक, ज्याला आई वडील नाही असा पोरका किंवा अनाथ, दर महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक, ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर, दगडाचा मूर् दगडाची मूर्ती घडवणारा मूर्तिकार किंवा शिल्पकार, मृत्यूवर विजय मिळवणारा मृत्युंजय, भाषण करणारा वक्ता, व्याख्यान देणारा व्याख्याता, बातम्या देणारा किंवा देणारी वार्ताहर, दर वर्षाला वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक, भाषण ऐकणारे श्रोते, दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण संगम आणि नंतर शोध लावणारा संशोधक किंवा शास्त्रज्ञ, दर आठवड्याला प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, लिहिता वाचता न येणारे व्यक् लिहिता वाचता येणारी व्यक्ती साक्षर. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.